नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आत्ताची मोठी खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता तीन टक्केसह एकूण अठ्ठावन्न टक्के. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये तीन टक्के वाढ करण्याबाबत अखेर सरकारमार्फत अधिकृत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. केंद्र सरकारच्या अर्थ मंत्रालयामार्फत दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला कार्यालयीन ज्ञाप ज्ञापनानुसार केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून सुधारणा करण्यात येत आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगानुसार देय असणाऱ्या डी एचे दर दिनांक एक सात दोन हजार पंचवीसपासून मूळ वेतनाच्या पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के करण्याचा निर्णय केंद्र सरकारकडून घेण्यात आलेला आहे. यामध्ये सुधारित वेतन संरचनेतील स कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगामुळे वेतनावर आधारित महागाई भत्ता अदा करण्यात येईल. सदर डी ए हा वेगळा घटक असून महागाई भत्त्याचा एफ आरच्या कक्षेत वेतन म्हणून गणण्यात येणार नसल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. सदरचे आदेश हे संरक्षण सेवा अंदाजातून मिळालेल्या नागरी कर्मचाऱ्यांना देखील लागू असणार आहेत. तर सशस्त्र दलातील कर्मचारी व रेल्वे कर्मचाऱ्याकरिता संबंधित मंत्रालयामार्फत स्वतंत्र आदेश निर्गमित होईल अशी बाब नमूद करण्यात आलेली आहे. धन्यवाद.